अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ असा आहे की शिवामूठ का वाहतो आपण, शिवामूठ वाहण्याच्या मागं काय कथा आहे. तर आज श्रावणी सोमवार आहे दुसरा, शिवामूठ आहे तीळ, तर तो वाहताना मंत्र कोणता म्हणायचा तो त्या कथेतच सांगितलेला आहे. तर आपण कथेला सुरुवात करूया. तर आटपाट नगर होतं, तिथं एक राजा राहत होता. तर त्या राजाला 4 सुना होत्या. तर 4 सुनापैकी 3 आवडत्या होत्या आणि एक होती नावडती सून. तर मग नावडत्या सुनेला काय करायचे, ते घरातलं उरलेलं उष्ट पाष्ट खरकटं तिला खायला द्यायचे, तिच्याशी व्यवस्थित वागायचे नाही, तिला शेतात कामाला पाठवायचे. मग त्या नावडतीचे ते अवहेलना खूप करत होते. मग काय झालं, नावडतीचे अवहेलना करत असताना तिच्या लक्षात आलं की आपण यांच्या नावडती आहो म्हणून, ह्या 3 सुना आवडत्या आहे. मग त्यांना थाटामाटात जगणं राहणं त्यांचं खूप चांगलं चालू होतं. मग त्या फाटके तुटके कपडे हिला घालायला द्यायच्या, व्यवस्थित तिच्याशी वागायच्या नाही, चांगल्या राहायच्या नाही. मग एक दिवस असंच काम करत करत असताना तिला नागकन्या आणि देवकन्या दिसल्या. त्या जात होत्या पूजा करायसाठी मंदिरात. तर तो होता पहिला श्रावण सोमवार. तर त्या म्हणाल्या, तुम्ही कुठं चालल्या? तर नावडती विचारत होती त्यांना की नागकन्यांना की तुम्ही कुठे चालल्या? तर त्या नागकन्या म्हणत होत्या की आम्ही मंदिरात चाललो पूजा करायला, येतेस का आमच्यासोबत? तर ती म्हणाली ठीक आहे, मी पण येते तुमच्यासोबत. कशाची पूजा करता तुम्ही, कशी करता, काय करता? ती म्हणाली चल आमच्यासोबत, तुला दाखवतो. मग ते नागकन्या आणि देवकन्या घेऊन तिला महादेवाच्या मंदिरात गेल्या. जाताना खूप जंगल होतं, काटे कुटे होते. ती तिथे त्यांच्यासोबत गेली. मग त्यांनी त्यांना पूजा करताना पाहिलं तर त्या म्हणत होत्या, ह्या पूजा केलं तर काय होते? तर त्या नागकन्या आणि देवकन्या तिला सांगत होत्या की अगं ही पूजा केल्याने इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं नसतील तर ते होतात. आपण आपल्याला जर कोणी आवडत नसेल, आपल्याला जर सर्व माणसं तिरस्कार करत असतील तर नावडती माणसं आवडती होतात, आपल्याला मोठ्या थोरांचा वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद मिळतो. मग ती म्हणाली ठीक आहे, तुम्ही मला सांगा ही पूजा कशी करायची, मी पण करेन तुमच्यासोबत. मग त्यांनी काय केलं, महादेवाची पंचोपचार पूजा केली. मूठची मूठ तांदूळ घ्यायचे म्हणे, त्याच्यानंतर शिवराई सुपारी घ्यायची, गंध फूल घ्यायचं, बेलपान घ्यायचं, मनोभावे पूजा करायची, हाती तांदूळ घ्यायचे आणि तांदूळ वाहत असताना शिवाला मंत्र म्हणायचा, शिवा शिवा महादेवा माझी शिव मोटेश्वर देवा, सासू सासरा दिरा भावा ननन जावा भ्राताराम, नावडती आहे ती देवा आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवमूठ वाहायची असते. मग आपण जे नावडते आहोत ते आवडते होत असतो घरी. मग अशी नागकन्या आणि देवकन्या तिला ही कथा सांगत होत्या. तर ती म्हणाली ठीक आहे, मग मी आज काही साहित्य आणलं नाही, तुम्ही द्या मला. मग त्या म्हणाल्या ठीक आहे, या सोमवारी तू आमच्याजवळचं साहित्य घे आणि अशी पूजा कर. मग तिने सर्व पूजा वगैरे केली. मग ती म्हणे उपवास, तर म्हणे उपवास रात्री दूध घ्यायचं, जेवण वगैरे तुला नाही करायचं तर उपवास होत असेल तर उपवास करायचा. तर मग ती म्हणे ठीक आहे, नाही तर मी उपवासच करते. मग तिने उपवास केला त्या दिवशी. तर घरी गेल्याच्या नंतर तिच्या ज्या जावा होत्या त्यांनी तिला उष्ट वगैरे खायला दिलं, तर तिनं ते खाल्लं नाही, बाजूला टाकून दिलं, कुत्र्यांना टाकून दिलं आणि तिने दूध घेतलं आणि त्याच्यावरच ती झोपून राहिली. परत दुसरा सोमवार आला समोर. मग दुसऱ्या सोमवारी ती सकाळी लवकर उठली. तिने तिचे सर्व गुराढोरांचे कामं आवरले, सगळ्या घरातल्याचे कामं आवरले आणि नंतर ती आपल्या घरातलं सामान घेऊन मंदिरात जायसाठी निघाली. तर मंदिरात जात असताना मग तिने सर्व जशी पंचोपचार नागकन्या आणि देवकन्या होत्याच तिच्यासोबत, त्यांनी जशी सांगितली तशी तिने पूजा केली, महादेवाला शिवमूठ वाहली. तर तो श्रावण सोमवार होता दुसरा. तर तिने मग तीळ वाहले, तर मंत्र म्हटला, शिवा शिवा महादेवा माझी शिव मोटेश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा ननन जावा भ्रातारा, नावडती आहे ते आवडती कर रे देवा. मग असाच तिचा दुसरा सोमवारही झाला. त्यानंतर मग तिने तिसऱ्या सोमवारी तशीच पूजा केली. मग तिसऱ्या सोमवारीसुद्धा तिने घरातलं सामान वगैरे नेलं. मग मूग होती तिसऱ्या सोमवारची शिवमूठ. त्यानंतर चौथ्या सोमवारची जवस असते. पाचवा सोमवार जर पडला कदानच तर सातू वाहत असतात. तर असं करून ती पूजा करत होती. मग घरच्याच्या लक्षात आलं की हिचं असं कोणतं मंदिर आहे की ही पूजा करायला जाते, असं कोणतं मंदिर आहे, चला तर मग आपण आज आपणही जाऊ तिच्यासोबत. तर मग त्यांनी काय ठरवलं, आपण तिच्यासोबत जायचं. तर मग ते निघले तिच्यासोबत जाण्यासाठी. तर ती म्हणे रस्ता खूप खराब आहे म्हणे, काटे कुठे आहे म्हणे, रस्त्यात जंगल आहे, वाघ असतात, साप असतात, मग तुम्ही कसे येणार म्हणे. ती म्हणे ठीक आहे म्हणे, आम्हाला यायचंच म्हणे, महादेवाची पूजा पाहायचीच म्हणे, तुझं कोणत्या मंदिरात जाते तू, कशी पूजा करते काय करते. मग निघले घरातले तिचे सगळे जावा दीर सासू सासरे सगळे निघले, ननद जावा सगळ्याच. मग जाता जाता काटे रुतले त्यांच्या पायामध्ये, साप दिसत होते त्यांना, काही जनावर दिसत होते. मग त्यांना असं वाटलं की ही कशी काय येत असल, ही एवढ्या दूर कशी काय येत असन, पूजा शेतात कशी जात असन, कामं कसे करत असन. तेव्हा त्यांना तिची खूप दया येऊ लागली की ही नावडती खूप कामं करते, खूप कष्ट भोगत आहे. मग तिने देवाला प्रार्थना केली की हे देवा, माझं परिवार, माझं सगळं काही तुला भेटायला येत आहे, त्यांना सुखरूप तुझ्यापर्यंत पोहोचव. आता तिथं तर एक महादेवाची पिंडच आहे, देऊळच असं आहे, तर तू खूप हे कर. तर असं ती प्रार्थना करत होती मनोमन देवाला, कसं होईन काय होईल, तिला चिंता लागली त्या गोष्टीची. तर मग ते तिथे पोहोचले तर त्यांना कन्या देवकन्या एकदम देवस्वरूपात आल्या आणि महादेवाचं खूप सुवर्णजडित असं मोठं मंदिर त्यांनी तिथं निर्मित केलं. त्यानंतर हे सगळेजण गेले, पूजापाती केली त्यांनी, सगळं गंध फुल अक्षदा वाहिली. त्यानंतर जी नावडती होती तिने आपली मुगाची तिसऱ्या श्रावण सोमवाराची जी मुगाची शिवमूठ होती ती तिने वाहली, मंत्र म्हटला. मंत्र म्हटल्याच्या नंतर मग तिथे महादेवांना त्यांना खूप प्रसन्न असं वाटलं की किती हे मंदिर प्रशस्त आहे, किती हे आहे. मग त्यांनी तिथे नदी वाहत होती, मग नदीमध्ये अंघोळी वगैरे केल्या. तर त्याचं ते पागोटं असतं, राजानं काय केलं, राजाचं पागोटं असं तिथं ठेवून दिलं आणि मग ते सगळं काही आवरून तिथून घरी यायसाठी निघाले. तर घरी येता येता मग अर्ध्या मधात आल्याच्या नंतर त्याच्या राजाच्या लक्षात आलं, माझं पागोटं तर मी तिथं नदीवरच विसरून आलो. तर मग तो पागोटं आणण्यासाठी नदी तीराकडे वापस निघाला, मंदिराकडे, आणि ह्या घराकडे आला. बाकीचे परिवारचे सगळे व्यक्ती घराकडे निघाले. तर मग तो तिथे ते पागोटं घ्यायला गेला तर पाहतो तर एक साधं भोळं तिथं मंदिर आहे, जुन्या काळातलं मंदिर आहे. तिथे एक महादेवाची पिंड आहे दगडाची आणि जी काही पूजा केली होती नावडतीने ती पूजा फक्त महादेवावर बेल वाहलेला आहे, शिवमूठ वाहलेली आहे, तसं त्याला तिथे दिसलं. मग तो खूप आश्चर्यचकित झाला. त्याला वाटलं की महादेव खूप हिला प्रसन्न आहे, महादेवाची खूप मोठी भक्त आहे ही, तर आपण तर हिला खूप त्रास दिला. मग त्याला ते खूप पश्चाताप होऊ लागला. मग तो घरी आला. त्याच्यानंतर नावडतीला म्हणू लागला की आजपासून आजपर्यंत जे आम्ही तुला दुःख दिले आहे त्याबद्दल आम्हाला क्षमा कर आणि मन मोठं करून आम्हाला तू देवाचीच कन्या आहे असं म्हणून तो तिची प्रशंसा करू लागला. त्यानंतर तिला खूप चांगलं वागवू लागले, तिला खूप खायला प्यायला चांगलं देत होते, राजाच्या राणीसारखं तिला वागवायला लागले. बाकीच्या तीन सुनाप्रमाणे तिलाही तिथे दर्जा मिळाला. आणि ही सगळी घटना घडली फक्त शिवामुठामुळे. तर अशी ही होती कथा होती, पौराणिक कथा होती शिवामुठाची. तर ती अशा प्रकारे होती. म्हणून दर श्रावण सोमवारी आपण शिवामूठ वाहिली पाहिजे. आपल्याला अजाणतेने माहीत नसतं की आपल्यावर कोण तिरस्कार करतो, आपला नकार कोणी करतो का, काही माणसांना आपल्याला आवडत नसतो, ते आपल्याला माहीत नसतं. तर लग्न झाल्याच्या नंतर ही शिवामूठ वाहण्याचं व्रत असतं, ते कोणी 5 वर्ष करतं, कोणी 16 वर्ष करतं. तर आपल्यावर आहे आपल्याला किती वर्ष करायचं आणि आपण हे व्रत अशा पद्धतीनं करू शकतो. जर आणि आपल्या आयुष्यातील जे दुःख असतात ते आपण कमी करू शकतो. तर श्री स्वामी समर्थ. कशी वाटली माझी कथा मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. म्हणजे अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकत जाईल. श्री स्वामी समर्थ.